श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात वर्षात येणाऱ्या 3.5 मुहूर्तांना अधिक महत्त्व आहे. त्यापैकीच एक असलेला अक्षय तृतीयेचा दिवसही अनेक शुभ गोष्टी घेण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. पण या दिवशी पितरांची सेवा देखील तितकीच महत्त्वाची मानली जाते. काही वेळा संकटांचा फेरा सुटत नसतो, घरात सतत अडचणी येतात, तेव्हा ज्योतिषांकडे कुंडली दाखवली जाते. जेव्हा पितृदोष कुंडलीत असतो तेव्हा अनेक अडथळे येत असतात. ज्या व्यक्तीचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने, पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या त्यांच्या जीवनात निर्माण होतात. तुम्ही तुमच्या पितरांचे योग्य प्रकारे अंत्यसंस्कार आणि श्राद्ध न केल्याने सुद्धा तुम्हाला पितृदोष लागू शकतो. आता आपल्या घरामध्ये पितृदोष असो किंवा पितृदोष नसो तरी पण आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या पितरांची पूजा सेवा करणे अत्यंत गरजेचं आहे. आपण एखादं घर बघतो, त्या घरामध्ये श्रीमंती असतेच, तरी पण त्या घरामध्ये पैसा हा येतच असतो. तसेच त्या घरामध्ये मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती ही होत असते. घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. या उलट आपल्या घरामध्ये अनेक अडचणी अडथळे असतात. आपण कितीही पूजा सेवा करा तरी पण आपल्याला पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. आता या अक्षय तृतीयेला आपण पितरांची पूजा करायची आहे. मग आता अगदी पितरांचा नैवेद्य कसा बनवायचा आहे, तसेच आपण कोणाला जेवू घालायचे आहे. आता या दिवशी आपण जर काही पूजा केली, सेवा केली, दान केले तर त्याचे कित्येक पटीने पुण्यफळ आपल्याला मिळते. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या मोठ्या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून चुका करत नाही तरी पण आपल्याला त्याचे दुष्परिणाम हे भोगावे लागतात. मग पितरांचा नैवेद्य बनवताना तो कसा बनवायचा आहे, तसेच कोणत्या भाज्या घ्यायच्या नाही, तसेच कोणत्या चुका करायच्या नाही, याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. या दिवशी पितरांची सेवा केली जाते. मग गाय असेल, कुत्रा असेल, तसेच कावळा असेल, या तीन प्राण्यांना अन्न आवर्जून दिलं जातं, कारण की ते आपल्या पूर्वजांच्या स्वरूपामध्ये येत असतात असे म्हणतात. आता या प्राण्यांना अन्न कोणतं द्यावं ते अगोदर बघूया आणि नंतर आपण पितरांचा नैवेद्य कसा असावा ते देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता akshaytrutiya म्हटलं की या दिवशी आवर्जून पुरणपोळी ही बनवली जाते. आता पहिली जी पोळी आहे तर ती गोमातेला खायला द्यायची आहे. जवळपास कुठेही गोमाता असेल तर तिला तुम्ही ही पुरणपोळी खायला देऊ शकता.
आता पहिली पोळी आहे तिला आपण तूप देखील लावायचं आहे. पुरणपोळी बनवलेली नसेल तर त्यावरती थोडासा गूळ देखील टाकायचा आहे आणि ही पहिली पुरणपोळी आपण गोमातेला खायला द्यायची आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. गोमातेच्या पायावरती पाणी टाकावं, गोमातेला हळदी कुंकू लावावं, त्यानंतर गोमातेला ही पोळी खायला द्यायची आहे. आता दुसरी पोळी आपल्याला कावळ्याला खायला द्यायची आहे. आता कावळ्यांना अन्न देताना आपण म्हणायचं आहे की जे पश्चिम व वायव्य दिशेला राहणारे पुण्यकर्मी कावळे आहे त्यांनी या अन्नाचा भाग ग्रहण करावा. यामुळे तो भाग आपल्या पितरांना मिळत असतो. त्यानंतरची तिसरी पोळी आपल्याला कुत्र्याला खायला द्यायची आहे व कुत्र्याला ही पोळी खायला देत असताना म्हणायचं आहे, यमदेवाच्या मार्गाचे अनुसरण करणारे जे श्याम व सबल कुत्रे आहे त्यांनी या अन्नाचा भाग ग्रहण करावा, असे आपण म्हणत कुत्र्यांना ही पोळी खायला द्यायची आहे. यामुळे आपल्या पितरांची सेवा ही होत असते. आता हे तीन नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर या दिवशी आपल्या पितरांची देखील पूजा केली जाते, कराची पूजा केली जाते, केळीची पूजा केली जाते. आता करावरती नैवेद्य ठेवत असताना आपण एक कर घ्यायचा आहे, त्यावरती छोटीशी पुरणपोळी बनवायची आहे आणि ती त्या करावरती ठेवायची आहे. तसेच त्यावरती आंबा देखील काही ठिकाणी ठेवला जातो किंवा आंब्याचा रस जरी त्यावरती थोडासा पिळला तरी पण चालेल. आता ज्यांचे वडील नाही तर त्यांनी कराची पूजा करायची आहे. तसेच ज्यांना आई नाही तर त्यांनी केळीची पूजा करायची आहे व आई व वडील दोन्ही पण वारलेले आहे अशा वेळेस तुम्ही केळी व कर या दोन्हींची पूजा करायची आहे. पण नैवेद्य बनवताना पुरणपोळीचा नैवेद्य बनवलेला असेल तर त्यावरती आपण आंबा आवर्जून ठेवायचाच आहे. आता तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही हा नैवेद्य अर्पण करू शकता. आता या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण करत असतो तर त्याला तर्पण करणे असे म्हणतात. देवाचा नैवेद्य आपण ज्याप्रमाणे दाखवतो तर त्याच्या अगदी उलट पितरांचे नैवेद्य तयार केला जातो. प्रत्येक भागानुसार नैवेद्यातील पदार्थ जे आहेत तर ते बदलत असतात. आता या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर शास्त्रानुसार सकाळ आणि संध्याकाळी ही जी वेळ आहे तर ती देवासाठी आणि दुपारची वेळ ही पितरांसाठी मानली जाते. त्यामुळे पितरांचा जो नैवेद्य आहे तो आपल्याला दुपारी दाखवायचा आहे. दुपारी म्हणजे कधी तर आपल्याला सकाळी 11:30 ते 12:30 या वेळेमध्ये जरी तुम्ही नैवेद्य अर्पण केला तरी पण चालेल. या वेळेला आपण कराची किंवा केळीची पूजा देखील करायची आहे. आपल्या पितरांची पूजा देखील करायची आहे. तिथे आपल्या पितरांचा फोटो देखील ठेवावा. आता जेव्हा आपण नैवेद्य ठेवत असतो त्यावेळेला पाण्याचा चौकोन काढतो आणि त्यावरती नैवेद्याचे ताट ठेवतो आणि पितरांना नैवेद्य ठेवताना आपल्याला काय करायचं आहे तर पाण्याचा गोल आकार काढायचा आहे आणि त्यावरती आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्याभोवती आपल्याला 3 वेळेला पाणी फिरवायचं आहे आणि पितरांना तो नैवेद्य ग्रहण करण्याची आपल्याला प्रार्थना करायची आहे. आता हा नैवेद्य जो आहे तर तो आपण आपल्याला जसा शक्य असेल तसा बनवू शकता. फक्त पुरणपोळीचा आपण स्वयंपाक करू शकता किंवा मग आपण अनेक असे काही पदार्थ आहे जे पितरांना प्रिय आहे तर ते सुद्धा बनवू शकता.
आता कोणकोणते पदार्थ आहेत तर या दिवशी आपण पुरणपोळी, त्याचसोबत खीर, उडदाचे वडे, तसेच उडदाचे वडे बनवत असताना आपण त्यांना मध्ये होल देखील पाडत असतो, पण पितरांच्या नैवेद्यामध्ये मात्र होल पाडायचं नाही. तसेच कढी, कटाची आमटी, वरण भात, भाज्या, मग यामध्ये गवार, भेंडी, शेपूची भाजी, मेथीची भाजी, तर अशा भाज्या आपण बनवत असतो. गवार जेव्हा आपण बनवतो तर त्या शेंगा ज्या आहेत तर त्या आपल्याला अख्ख्या तशाच बनवायच्या आहे, त्यामध्ये त्या मोडायच्या नाही. त्याचप्रमाणे काकडी, त्यानंतर फळांच्या फोडी जसं की चिक्कू असेल, केळी, सफरचंद, तर या फळांच्या फोडी, डाळिंबाचे दाणे, वड्या म्हणजेच थापी वड्या असतील तर त्याचप्रमाणे भजी, पापड, कुरडई, लिंबू आणि एक आल्याचा तुकडा, तर असा जो नैवेद्य आहे तर असा नैवेद्यसुद्धा आपण बनवू शकतो. आता आपण हे नैवेद्याचे ताट जे आहे तर ते कसे वाढायचे आहे, तर हे ताट आपण केळीच्या पानावरती वाढू शकतो, कारण पितरांचा नैवेद्य आपण जेव्हा ठेवतो तर त्यावेळेला केळीच्या पानाला महत्त्व आहे, परंतु प्रत्येकाला नैवेद्य हा केळीच्या पानावरती ठेवणे शक्य होत नाही, त्यामुळे आपण ताट ठेवू शकता. आता सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे तर केळीचं पान घेतलं तर त्याला मध्यभागी साजूक तूप लावायचं आहे आणि ताट घेतलं तरीसुद्धा आपल्याला याच पद्धतीने हे ताट वाढायचं आहे. त्यानंतर प्रथम आपल्याला एका बाजूला खीर, कढी, उडीद वडे, थापी वड्या, त्यानंतर मध्यभागी आपण भात, वरण, नंतर जी आपण पुरणपोळी बनवलेली आहे, त्यानंतर एका बाजूला सर्व भाज्या, काकडी, फळे, लिंबू इतर असं आपल्याला वाढायचं आहे आणि शेवटी यामध्ये एक आल्याचा तुकडा आहे तर तो देखील आपण ठेवायचा आहे. आता आल्याचा तुकडा कशासाठी ठेवायचा तर नैवेद्यामध्ये जर काही एखादा पदार्थ कमी असेल तर आपल्याला त्याची क्षमा मिळावी म्हणून हा आल्याचा तुकडा आपली क्षमा प्रार्थना म्हणून आपली भावना व्यक्त करण्यासाठी हा ठेवला जातो. तर अशा प्रकारे आपण नैवेद्याचे ताट आहे तर ते वाढायचं आहे. पण नैवेद्य करताना चुकूनही वांगी, मुळा, वालपापडी तर या भाज्यांचा समावेश नसावा. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी चुकूनही मांसाहार देखील करायचा नाही. नैवेद्यामध्ये आपल्याला कांदा, लसूण याचा सुद्धा वापर टाळायचाच आहे, कारण कोणत्याही गोष्टीसाठी आपण जेव्हा नैवेद्य दाखवतो त्यावेळेला त्यामध्ये कांदा, लसूण वापरू नये असे शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आता आपण पितरांच्या नावाने कोणाला जेवायला घालायचं आहे तर आपल्या घरातील जर पुरुष गेलेला असेल तर एका पुरुषाला जेवायला घालायचं आहे आणि जर आपल्या घरामधील स्त्री गेलेली असेल तर आपण एखाद्या सुवासीन स्त्रीला जेवायला बोलवायचं आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ज्या पण व्यक्तीला आपण जेवायला बोलवणार असाल तर तिचे पूर्वज नसावे, म्हणजेच महिलेला बोलवत असाल तर तिची सासू ही नसावी, तसेच पुरुषाला जर बोलवत असाल तर त्याचे वडील हे नसावे. अशाच व्यक्तीला आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी जेवण करण्यासाठी बोलवायचं आहे. या दिवशी पूर्वजांकडे माफी देखील मागायची आहे. म्हणायचं आहे, माझ्याकडून जर काही चुकभूल झाली असेल, घरातील लहानाकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्की करू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब.